नमस्कार, या क्षणाची मोठी बातमी, संध्याकाळच्या सातच्या बातम्या. सर्वांचे सहर्ष स्वागत बातम्यांमध्ये करतो. कारंजामध्ये बघा, या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव सर्वप्रथम महत्त्वाची बातमी बघूयात. अडीच हजार क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बघितलं तर चार हजार एकशे पंचावन्न कमीत कमी, सरासरी चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे पस्तीस रुपये बाजारभाव कारंजामध्ये या ठिकाणी जे आहे सोयाबीनला गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढचे कांद्याचे बाजारभाव बघूयात. मुंबईमध्ये बघा, दहा हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी अडीच हजार, सरासरी जर बघितलं तर जे आहे सत्तावीसशे, जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव थोडे थोडे वाढत आहे. शेतकरी मित्रांना चांगली बातमी या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर हवामान अंदाज बघूयात. राज्यामध्ये आता वातावरणीय बदल पाहायला मिळत आहे. आगामी काही तासांमध्ये राज्यात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, यानंतर बघितलं तर अमरावती, अकोला, बुलढाणा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या भागात हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी बरसणार आहे. धन्यवाद.